नमस्कार. महाराष्ट्राचा जर विचार केला, महायुती आणि महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून ठरलेला दिसत नाही. नेमकं घोडं कुठे अडते ते आपण सविस्तर पाहत आहोत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीत रखडलेली जागा वाटपाची चर्चा दिल्लीत मार्गी लागण्याची चिन्ह सध्या दिसत आहे. तीन वेळा जागा वाटपाची ही बैठक रद्द झाल्यानंतर अखेर बैठकीसाठी गुरुवारचा मुहूर्त निघाल्याचं सध्या दिसून येत आहे. दिल्ली भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याबरोबर होणाऱ्या बैठकीला भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे गटाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तर राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. भाजपला 28 ते 29, शिवसेनेला 12 ते 13, राष्ट्रवादीला 6 ते 7, तर मनसेला एक जागा मिळतील अशी चर्चा देखील भाजपकडून अशी चर्चा देखील आपल्याला पाहायला मिळते. भाजप जागा वाढवून घेण्यासाठी आग्रही असल्याचं समोर येत आहे. तर एकूण महायुतीची जे जागा वाटपाची चर्चा आहे ती अजून निश्चित झालेली दिसत नाही. हीच स्थिती आपल्याला महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आढळून येते. आपण पाहू शकता, महाविकास आघाडीची जी जागा वाटपाचं आहे तिथे बी आज तोडगा निघेल असं वाटत आहे. महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत बैठक गुरुवारी मुंबई इथे होत असताना 18 जागा लढण्यावर काँग्रेस दिल्लीत झालेल्या बैठकीत निर्णय घेतला असून त्यातील काही नावेही समोर आल्याचे आपल्याला समोर येत आहे. गुरुवारी शरद पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी महाविकास आघाडीची बैठक होत असून यावेळी पवार यांच्यासह काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले, शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे, संजय राऊत उपस्थित राहणार आहेत. बैठकीला प्रकाश आंबेडकरांना बोलावण्यात येणार आहे की नाही याबाबत अनिश्चितता दिसत आहे. ते सोबत आले नाही तर कोणाला उमेदवारी द्यायची याबद्दल काँग्रेसमध्ये चर्चा देखील सुरू आहे. ज्या तीन जागावरून घोडे अडले आहे त्यापैकी सांगली, भिवंडीत काँग्रेस उमेदवार देणार असल्याचे आपल्याला सूत्राच्या माहितीनुसार समोर येत आहे. हे आहेत संभाव्य उमेदवार. बघा, गडचिरोली नामदेव किरसान, चंद्रपूर विजय वडेट्टीवार, नागपूर विकास ठाकरे, रामटेक रश्मी बर्वे, अमरावती बळवंत वानखेडे, अकोला प्रकाश आंबेडकर आणि अभय पाटील, म्हणजे इथे दोन जागासाठी अजून निश्चित निश्चित झालेलं नाही. अभय पाटील किंवा प्रकाश आंबेडकर यांच्यापैकी एक जागा निश्चित होईल. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज, सोलापूर प्रणिती शिंदे, पुणे रवींद्र धंगेकर, नांदेड वसंत चव्हाण निश्चित व्हायची आहे. लातूर शिवाजी काळगे, नंदुरबार गोपाल पाडवी हे पण निश्चित व्हायचे आहे. भंडारा गोंदिया नाना पटोले, भिवंडी दयानंद चोरणे हे पण निश्चित व्हायचे आहे जागा. सांगली विशाल पाटील. तर महायुती असो की महाआघाडी, सध्या तरी जागा वाटपामध्ये बरीचशी तोडजोड चालू आहे असं.